आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
बदलापूरमध्ये एका बिल्डरच्या ऑफिसमध्ये चोरी झाल्याची घटना घडली आहे. चोरांनी ऑफिसमधला सुमारे 1.5 लाखांचा लॅपटॉप चोरून फरार झालाय. चोरीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस चोरांचा सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेत आहे. बदलापूर पश्चिमेला चिंचेश्वरी पाड्यात दत्तात्रय रेसिडेन्सी या कार्यालयात चोरी झाली आहे. 4 फेब्रुवारी रोजी रात्री 12:15च्या सुमारास चोरी झाली असून चोरट्याने 1,53,000चा डेल कंपनीचा लॅपटॉप तसेच 8,000चे कीबोर्ड असा 1,60,000चा मुद्देमाल लंपास केलाय. किसन राठोड यांच्या रिअल इस्टेटचा बिझनेस असून ते दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये ठेवलेला लॅपटॉप दिसला नसल्याने CCTV तपासले असता चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. यानंतर राठोड यांनी तात्काळ बदलापूर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.